कळमना-पारडी उड्डाणपुलावर दोन ट्रक आमने सामने धडकले. ट्रक अपघातात एकाचा मृत्यू, तीन जखमी. उड्डाणपुलावर ट्रक अपघाताने वाहतूक ठप्प. कळमना उड्डाणपुलावर भीषण अपघात, वाहतुकीची मोठी कोंडी. ट्रक अपघातात एकाचा मृत्यू आणि तीन जखमी. पारडी उड्डाणपुलावर अपघातानंतर नागरिकांची गर्दी. दोन ट्रकची समोरासमोर जोरदार धडक. अपघातामुळे उड्डाणपुलावर वाहतूक खोळंबली. अपघातातील जखमींना रुग्णालयात केले दाखल. कळमना-पारडी उड्डाणपुलावर दोन ट्रक आमने सामने धडकले. ट्रक अपघातात एकाचा मृत्यू, तीन जखमी. उड्डाणपुलावर ट्रक अपघाताने वाहतूक ठप्प. कळमना उड्डाणपुलावर भीषण अपघात, वाहतुकीची मोठी कोंडी. ट्रक अपघातात एकाचा मृत्यू आणि तीन जखमी. पारडी उड्डाणपुलावर अपघातानंतर नागरिकांची गर्दी. दोन ट्रकची समोरासमोर जोरदार धडक. अपघातामुळे उड्डाणपुलावर वाहतूक खोळंबली. अपघातातील जखमींना रुग्णालयात केले दाखल.